आपल्या मावळ लोकसभेची निवडणूक संपन्न होत असताना महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे, राज्याचे माजी मंत्री सन्माननीय बाळाभाऊ, उपस्थित सर्व व्यासपीठावरील महायुतीतील प्रमुख नेतेगण, मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित असलेले माझ्या मावळ तालुक्यातील वडीलधारी माता भगिनी, सहकारी बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, येत्या तेरा तारखेला आपल्या मावळ लोकसभेचं मतदान होत आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीरंग आप्पा बारणेंचा प्रचार करण्याकरता दादा आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेत. ही महायुती झाली आहे आणि महायुती होत असताना भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पक्ष, रासप, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, सर्व महायुतीतील घटक पक्षांनी एकत्रितपणाने येऊन राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी किमान पंचेचाळीस खासदार हे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या पाठीमागे खंबीरपणाने द्यायचे, अशा पद्धतीने एकत्रित विचार करून ही महायुतीची स्थापना झाली. या महायुतीमध्ये आम्ही देखील सहभागी झालो. मागील चार पाच वर्षापूर्वीचा काळ आपल्या सर्वांना आठवतो, मला देखील आठवतो की या मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पारंपरिक विरोधक म्हणून आपण पाहिला, संघर्ष केला आणि कधी आपल्या मनामध्ये नव्हतं अशा पद्धतीनं या महायुतीमध्ये आपण सर्वजण एकत्रितपणानं हातात हात घालून काम करायला सुरुवात केली.
मागील चार साडेचार वर्षापासून या मावळच्या मायबाप जनतेनं मला काम करण्याची संधी दिली आणि काम करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये माझ्या मावळच्या भूमीकरता जे काही मला विकास कामांच्या माध्यमातून दादांकडे न्याय मागता येईल तो मागण्याचा प्रयत्न केला. जेवढा निधी मागता येईल तेवढा निधी मागण्याचं काम केलं. महत्वाकांक्षी प्रकल्पांकरता देखील दादांनी साथ दिली. आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही एकत्रित आलो त्यातला मधला काळ वर्षभराचा विरोधी पक्षातला देखील होता की अनेक कामांना देखील स्थगिती त्या ठिकाणी मिळाली होती. परंतु तालुक्यातले महत्वाकांक्षी प्रकल्प मंजूर झालेले पूर्ण झाले पाहिजे, माझी दळणवळण व्यवस्था सुरळीत झाली पाहिजे, माझ्या खेडोपाडी वाड्यावरती असलेल्या जनतेला शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजे, या भावनेतून आम्ही देखील दादांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहिलो. आणि ज्या वेळेला महायुतीचा धर्म पाळू, महायुतीच्या उमेदवाराचं काम खंबीरपणानं करू असा दादांना शब्द दिला, त्यावेळेला अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या की सुनील शेळकेनं आप्पा बारणेंच्या बाबतीत जे काही वक्तव्य केलं, जी काही त्यांनी भूमिका मांडली आणि अचानकपणानं ज्या वेळेला निर्णय झाल्यावरती आप्पांना पाठिंबा जाहीर केला, त्यामागे नक्की काय भूमिका घेण्यामागचं कारण आहे. माझ्या मावळच्या मायबाप जनतेला एवढं सांगायचंय, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या कुठल्याही मान्यवरांनी आम्हाला सांगितलं नाही, मला फोन देखील केला नाही की तुम्ही महायुतीचे उमेदवार आप्पा बारणेंनी आता उमेदवारी जाहीर केल्याने तुम्ही पाठिंबा दर्शवा. उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या पाच दहा मिनिटात पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, जो वरिष्ठांनी महायुतीतला निर्णय घेतला त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. आणि श्रीरंग आप्पा बारणेंना जो काही आम्ही विचारलं होतं त्या आप्पांनी देखील सांगितलं की माझी ज्या वेळेला उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेला मी देखील माझ्या कामाचा कार्य अहवाल मावळच्या जनतेसमोर मांडील. आमचे दोघांचे प्रश्न संपले. तुम्ही दहा वर्षात कुठले प्रकल्प आणले, किती विकास कामांना निधी आणला, हा लेखाजोखा माझ्या मावळच्या जनतेला द्या. आपण देखील ते देण्याचं काम केलं. परंतु आपण युतीचा धर्म पाळला पाहिजे, युती संघ आपण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे.
मागील चार साडेचार वर्षामध्ये तालुक्यातला जो काही संघर्ष होता, आमच्या आमच्यात मनामनामध्ये मन भिन्नता झालती, ही देखील आम्हाला या महायुतीच्या माध्यमातून मिटवता आली. या महायुतीच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी हातात हात घालून कामाला सुरुवात केली. आणि माझा स्वार्थ देखील एवढाच आहे की माझ्या मावळ तालुक्यातली सगळी मंडळी, वडीलधारी असतील, माया बघणे असतील, सर्व जाती धर्मातले असतील, ही मागील पंचवीस चाळीस वर्षापासून जसे गुन्हा गोविंदानं नांदतायत तसेच उद्याच्या पंचवीस वर्ष देखील गुन्हा गोविंदानं एकत्रितपणानं राहिले पाहिजे, हीच माझी माफक अपेक्षा आहे. जातीपातीच्या भिंती निर्माण करून या तालुक्यात कुठल्याही चुकीचं राजकारण कधी झालं नाही. प्रत्येकाला मान सन्मान देण्याचं काम केलं. परंतु हे होत असताना विकास कामांना एका बाजूला साथ देण्याचं काम युतीतल्या नेत्यांनी, मंत्रिगणांना केलं. तालुक्यामध्ये आपण सगळी मंडळी एकत्रित कसं राहू याचा विचार देखील वरिष्ठ मंडळींनी केलं. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की उद्याच्या काळामध्ये ही महायुतीच्या माध्यमातून आपण काम करत असताना सर्व कार्यकर्ते असतील, वडीलधारी असतील, पदाधिकारी असतील, यांनी देखील झोकून काम केलं पाहिजे. यांनी देखील तळागाळापर्यंत जाऊन, प्रत्येक घरादारापर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराकरता, महायुती करता मतं मागण्याचं काम केलं पाहिजे. शेवटी या तालुक्याचा विकास होत असताना आपल्याला राज्याच्या आणि केंद्राची दोघांची गरज आहे. राज्यामध्ये तर बाळाभाऊ आहे, मी आहे, दादा आहे, देवेंद्र भाऊ आहेत, मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब देखील आपल्याला साथ देत आहेत. परंतु जसं राज्यामध्ये ताकदीनं आपल्या महायुतीची ताकद दिसते, तसेच केंद्रामध्ये देखील आपला खासदार तेवढाच ताकदीनं असला पाहिजे. की उद्याच्या काळामध्ये माझ्या आई एकविरा देवीचा प्रकल्प होत असताना केंद्राची मदत लागते. दादांनी साडेतीनशे सव्वा तीनशे चाळीस कोटी रुपयाचा ग्लास स्कायवॉक प्रकल्प तालुक्यामध्ये मंजूर केला. त्या प्रकल्पाला देखील आपल्याला राज्य आणि केंद्राची मदत लागते. आपण ज्या ठिकाणी बसतो त्या डाव्या बाजूला असलेला आपला Pune Mumbai N H four हा जुना हायवे रोड, या हायवे रोडचं रुंदीकरण असेल किंवा फ्लायओव्हरचं काम करण्याकरता देखील आपल्याला राज्य आणि केंद्राची गरज लागते. या ठिकाणी येणारे मोठमोठे उद्योग असतील, एम I D सीचं मोठं विस्तार होत असताना मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी आले पाहिजे, याकरता देखील आपल्या राज्याची आणि केंद्राची गरज आवश्यकता आहे. मागील अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न माझा बेगडेवाडी, शेलारवाडी, तळेगाव मिसाईल प्रकल्पाकरता घेतलेल्या जागा त्याचा मोबदल्याकरता देखील आपल्याला राज्य आणि केंद्राची गरज आहे. आणि याही पलीकडे जाऊन सांगतो की उद्याच्या काळामध्ये माझ्या एम I D सीत जी जनरल मोटर कंपनी बंद पडली त्यातून हजारो माझे युवक बेरोजगार झाले. त्या बेरोजगार युवकांना देखील आपल्याला जर काम मिळवून द्यायचं असेल तर आपल्याला राज्याची आणि केंद्राची गरज अत्यंत आवश्यक आहे. म्हणून दादा आपण या तालुक्याकरता भरभरून दिलं, जे मागन ते दिलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये पाच नंबराच्या आतमध्ये सुनील शेळके असेल की एवढा मोठा निधी दादांच्या माध्यमातून तालुक्याला मिळाला. जे मागल ते देण्याचं काम केलं. कधी दादांच्या दालनात गेलो, दादांनी पत्र पाहिलं की हा काहीतरी मागायला आलाय. दादांनी मनातल्या मनात काय म्हणत असतील मला माहित नाही, पण समोर सांगायचे त्याचं काम करून दे. मावळला मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये जे काही मिळालं त्यापेक्षा अधिकचं आपल्याला द्यायचंय, त्याच्यात भर टाकायचे. म्हणून जेवढा निधी देता येईल तेवढा निधी देत असताना जवळपास आज पंचवीसशे कोटी रुपयाच्या अधिकचा निधी दादा आपल्या माध्यमातून या मावळच्या जनतेला विकास कामाच्या माध्यमातून मिळाला. कामं होत राहतील, विकास कामं होणार आहेत, मूलभूत सुविधा मिळणार आहेत, परंतु या तालुक्यामध्ये सर्व समाज, सर्व वडीलधारी, सर्व राजकीय पक्ष हे आपल्या आपल्या पद्धतीने नांदत असताना गुन्हा गोविंदांना नांदले पाहिजे. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील एवढीच अपेक्षा आहे की मागील चार साडेचार वर्षामध्ये जो संघर्ष पाहिला, परंतु नियतीने देखील मला पाहिजे त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं. जोपर्यंत माझी नियत साफ होती, जोपर्यंत माझी नियत साफ असेल तोपर्यंत मावळच्या मायबाप जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठी देखील खंबीर असणार आहे. आमचा स्वार्थ एवढाच आहे की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, आम्ही महायुतीमध्ये नेते सांगतील ते ऐकतोय की उद्याच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला अधिकचं काम करता येईल, अधिकचा न्याय देता येईल. आणि या माध्यमातून उद्याच्या लोकसभेला सामोरे जात असताना अनेकांना आज या ठिकाणून जाहीरपणानं सांगायचंय, दिवसा धनुष्यबाण आणि रात्री कोणी जर मशाल करत असेल तर चार तारखेच्या निकालानंतरनं मशाली समोरचे चेहरे कोण कोण आहेत ते देखील सुनील शेळके जाहीरपणाने सांगणार आहे. जिथं राहायचं तिथं निष्ठेनं राहायचं, जिथं शब्द द्यायचा तो पक्का द्यायचा, हे आमच्या नेत्याकडनं आम्ही देखील शिकलोय. म्हणून दादा आज राज्यभरामध्ये आपण फिरत असताना अनेकांनी टीका टिप्पणी करण्याचं काम करतायत, ज्याची कुवत नाही तो देखील बोलण्याचा प्रयत्न करतोय. बोलण्यानं कुणाला भोकं पडत नाही, परंतु आपण जी काही भूमिका घेतली आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं ऐकून महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यामध्ये बारामतीचे युवराज देखील होते.
की जे युवराज आज सांगतायत आम्ही विचार घेऊन पुढे चाललोय, आम्ही शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे चाललोय, आम्ही निष्ठेने पुढे चाललोय, तेच युवराज देखील आदरणीय पवार साहेबांकडे आम्हाला घेऊन चालले होते की काही करा पण भारतीय जनता पक्षामध्ये सामील व्हा, भारतीय जनता पक्षाबरोबर युतीबरोबर आपल्याला सामील होण्याची गरज आहे. आणि तीच मंडळी आज निष्ठेच्या आणि तत्वाची भाषा करतायत. मला त्यांना एवढं सांगायचंय की उद्याच्या काळामध्ये ज्या वेळेला बारामती आणि मावळचा निकाल लागेल आणि आम्ही गुलाल उधळू त्यावेळेला तुम्ही आमच्यामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आम्ही तुमचेच होतो अशा पद्धतीनं सांगून काही मंडळी येण्याचा प्रयत्न करतील. कारण ह्या युतीमध्ये ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांनी प्रामाणिकपणे दिली, ज्यांनी काम केलं त्यांनी प्रामाणिकपणे केलं. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आप्पा बारणेंना विजय करत असताना आता युतीचे सगळेच मंडळी व्यासपीठावरती आहेत. आघाडी किती द्यायची ही आमच्यापेक्षा तुमच्या हातामध्ये अधिकच आहे. मी स्पष्टपणानं लेखाजोखा मांडला की बाळाभाऊंना बहात्तर त्र्याहत्तर हजार मतं मिळाली, मला एक लाख अडुसष्ट हजार मतं मिळाली. अडुसष्ट हजार जरी कमी झाली तरी बाळाभाऊची अजून वीस पंचवीस हजार कमी केली तरी दीड लाखाच्या अधिकच मताधिक्य मतदान हे श्रीरंग आप्पा बारणेला झालंच पाहिजे. हीच आज आपण या मेळाव्याच्या निमित्तानं खुणगाठ बांधली पाहिजे. मित्रांनो, सर्व राजकीय मंडळी या ठिकाणी येत असताना राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आलेत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं देखील स्वागत करावं. आजची सभा संपन्न होईल, परंतु मला जाता जाता एवढं सांगायचं आहे मला जाता जाता एवढं सांगायचं आहे की आपण सगळेजण आजपासून आपले मतभेद बाजूला ठेवून हातात हात घालून काम करावं आणि आप्पा बारणेला मताधिक्यतेतून विजय करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.